सात मे पासून ते अकरा मे दरम्यान वादळी वाऱ्यासह विजेसह काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस येणार आहे. अवकाळी पाऊस पडणार आहे. रानातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विभागावाई बोगाय बोलायचं झालं तर राज्यात सुरुवातीला आपण पूर्व विदर्भातून सुरुवात करू. राज्यामध्ये सात ते अकराच्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये म्हणजे खूप ठिकाणी रा शेतातून पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे. विजे पडणार आहे, विजा असणार आहे, गारपीट देखील होणार आहे, वारा देखील असणार आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सात ते अकरा मे त्या दरम्यान तुम्ही तुमच्या हळद असेल, कांदा असेल काढून झाकून ठेवा, कारण की सात ते अकराच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहतील असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्यात देखील सात ते अकरा दरम्यान जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघेल असा पाऊस राहणार आहे. ऊसावाल्यासाठी हा पाऊस चांगला राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यातले देखील सर्व शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा असेल, हळद असेल, सहा तारखे सात तारखेच्या आत तुम्ही काढून झाकून ठेवा, साठवून ठेवा, कारण की खूप मोठा पाऊस असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्रात देखील शेतकऱ्याचा कांदा देखील काढू काढणं चालू आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, आपण आपल्या कांद्याची काळजी सात तारखेच्या आत झाकून ठेवायची तयारी ठेवायची. पण हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्याला ऊसासाठी चांगला ठरणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आतापर्यंत या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे मे मध्ये सगळ्यात मोठा पाऊस सात ते अकराच्या दरम्यान असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्य उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्रात देखील हा चांगला पाऊस पडणार आहे. कांदे काढणे चालू आहे. शेतकऱ्यांनी सात तारखेच्या तुम्ही तुमचे कांदे झाकून ठेवा, कारण की आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे, शेतातून पाणी बाहेर निघणार आहे असा पाऊस असणार आहे. काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. वारा देखील सुटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबई देखील पाऊस असणार आहे, त्याच्यानंतर मुंबईला देखील पडणार आहे, नाशिक सगळीकडे पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता राज्यात एकंदरीत परिस्थिती सांगायची झाली तर राज्यात सात ते अकराच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात, सातला एकीकडे, आठला दुसऱ्या भागात, नऊला दुसऱ्या भागात, दहाला तिसऱ्या भागात आणि अकरा तारखेला चौथ्या भागात असा दररोज एका एका भागात पाऊस पडणार म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. देशात एकंदरीत परिस्थिती बघायची झालं तर देशामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ, छत्तीसगड या भागात देखील म्हणजे पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे. त्या भागात मध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, तिकडे मुसळधार पडणार आहे म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्रावर पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. यावर्षी परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी देखील पावसाळा चांगला होणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीयोग्य पाऊस राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.